चर्चा चर्चा चालू आहे, चर्चा. कसं काय चालू आहे मतदान?
एकदम छान.
काय वाटतं?
शरददादा सोडून कोणी सांगा बरं? शरददादाच निवडून येणार एकशे एक टक्का.
शंभर टक्के. काय मत नंदू भाऊ आपलं?
विषय असा आहे सर, हे गुप्त मतदान आहे आणि सुप्त मतदान आहे आणि गुप्त मतदान कोणाला सांगायचं नसतं. आता आमच्या भावांनी सांगितलं, पण विषय असा आहे, शेवटी गुप्त मतदान आहे, जनतेने ठरवलेलं आहे आणि जनता ज्याच्या मागे आहे तो उद्याचा होणारा आमदार आहे आणि भविष्यामध्ये जुन्नर तालुक्याला विकासाच्या दृष्टीने जो कोणी होईल तो फायद्याचा होईल.
वैद्य साहेब, काय वाटतं कोण होईल आमदार?
ज्यांनी आजपर्यंत जनतेकरता
ज्यांनी नाव घेऊ शकता का नाही?
आपण रिक्षात बसून एस टी स्टँडवरनं जसं येतो आणि जातो तसंच आजही रिक्षाच परत पुन्हा एकदा विधानसभेवर राहणार आहे.
धन्यवाद साहेब. ताई नमस्कार.
नमस्कार.
काय वाटतं कोण निवडून येईल?
शरददादा सोनवणे आपला माणूस.
आपला माणूसच का?
हो, शंभर टक्के.
नाही का आपण
का म्हणजे त्यांचं विजन आहे त्यांना आणि सर्वसामान्य लोकांच्या तोंडात शरददादा आहे.
ताई, काही काळापूर्वीच आपण आजारातून बरे होऊन आलेले आहेत. आज पूर्ण उन्हातान्हात सकाळपासून मी पाहतोय आपण बसलेले आहेत, काय सांगाल?
मी खरं तर देवाजवळ प्रार्थना करीत होते. मी गेले सहा महिने आजारी होते, पण देवाजवळ मी प्रार्थना करीत होते की मला बाबा देवा लवकर नीट कर. त्याचं कारण असं की जुन्नर तालुक्याला चांगला आमदार भेटला पाहिजे. चांगला म्हणजे कसा की ज्याच्यामध्ये तालुक्यासाठी व्हिजन आहे, जो तळागाळातल्या लोकांसाठी काम करणार आहे.
कळेल.
आलोक रोकडे
आलोक रोकडे.
अमेरिकेहून आलेले.
धन्यवाद ताई. घ्यायला लागेल का आज? कर्डिले साहेब, काय सांगाल कोण निवडून येईल?
सत्यशील दादा शेरकर
शंभर टक्के.
आठ ते दहा मते निवडून येतील.
पवार साहेब, आपण पण इथं आहात. काही काळापूर्वी आपण बेनके परिवाराचे समर्थक राहिलेले आहेत. आज आपण तुतारीच्या बूथवर आहात, काय सांगाल?
आम्ही पहिल्यापासून शरद पवारांची माणसं आहोत, त्यामुळे पवार साहेब जे सांगतील ते पूर्व दिशा.
धन्यवाद साहेब. नमस्कार साहेब, आज मतदान आहे, काय सांगाल कोण निवडून येईल?
नमस्कार. निवडून कोणी पण येऊ, चांगल्या मतदार लोकांनी चांगल्या उमेदवाराला मतदान करावं आणि चांगला आमदार व्हावा जुन्नर तालुक्यात, ही हा हीच आमची भावना आहे.
मग तुमच्या पद्धतीने चांगला कोण? नाही, तुमच्या पद्धतीने चांगलं कोण?
आपण बघू दोन दिवस दोन दिवसांनी येईल तो चांगलाच असेल असं आपण मानू.
साहेब, काही काळापूर्वी काही काळापूर्वी आपल्याला स्मशानभूमीमध्ये आंदोलन करायला लागलं होतं.
हे सर्व जे राहिलेत आमदारकीसाठी हे सर्व सर्वच उत्कृष्ट आहेत आणि उमेद चांगले उमेदवार आहेत, तर जो येईल तो चांगलाच असेल शंभर टक्के, त्यामुळं काही काळजी नसावी.
धन्यवाद साहेब.
हा.
नमस्कार.
नमस्कार.
काय वाटतं, कोण निवडून येईल? कोण निवडून येईल?
सत्यशील दादा शेरकर हे निवडून येतील.
का?
महाविकास आघाडीचे आहेत आणि त्यामध्ये पवार साहेब, उद्धव साहेब आणि काँग्रेस पक्ष या तिघांची आघाडी तालुक्यामध्ये मजबूत असल्यामुळे संपूर्ण मतदार हे सत्यशील दादांकडे जास्त प्रमाणात आहेत. त्यामुळे आशा आहे का ते येऊ शकतात.
धन्यवाद साहेब. काय वाटतंय, कोण निवडून येईल?
अतुल दादा.
अतुल दादा का?
दमदार आमदार आहेत ते.
धन्यवाद भाऊ. नमस्कार साहेब.
नमस्कार.
काय वाटतंय, कोण निवडून येईल?
शंभर टक्के अतुल शेटनेच निवडून येतात.
का?
एकमेव कामा एकमेव कामाच्या याच्यामुळं, कामाच्या बेसवर अतुल शेठ शंभर टक्के निवडून येतात.
कामाच्या बेसवर धन्यवाद साहेब. वरपे साहेब, आपण ज्येष्ठ आहात, आपण भरपूर निवडणुका पाहिल्यात, काय वाटतंय, कोण निवडून येईल?
अतुल शेठ बेनके. भरपूर कामं केलेली विकासाची, भरपूर देवांच्या यांना मदत झाली, भरपूर विकास झाला आहे. त्याच्यामुळं आम्ही अतुल शेठनी एकशे एक टक्का निवडून देणार.
धन्यवाद साहेब. कुंभार साहेब नमस्कार.
नमस्ते.
काय वाटतंय, कोण निवडून येईल?
जुन्नर तालुक्याचे शिवजन्मभूमीचे सुपुत्र, किल्ले शिवनेरीतील आमदार अतुल वल्लभशेठ बेनके हे पुन्हा विधानसभेवरती नक्कीच निवडून येतील.
आपण त्यांचे खंदे समर्थक आहात, आपण त्यांचंच नाव घेणार, पण बाबा का निवडून द्यायचं? किंवा आता शेवटचा टप्पा राहिलाय, मतदान कसं चालू आहे?
खरं तर आता संथगतीने मतदान चालू झालेलं आहे आणि अतुल बेनके यांना निवडून द्यायच्या मागचं कारण एकच आहे, त्यांच्या समोर असलेला जुन्नर तालुक्यातील विकासाचं जे विजन आहे, मग त्याच्यामध्ये तरुणांना संधी असन, रोजगारानिमित्त शेतकऱ्यांबाबत असलेला पाण्याचा संदर्भातला जो विषय असेल ते चांगले हाताळण्याची हातोटी त्यांच्यामध्ये आहे. आणि जुन्नर तालुक्यामध्ये जर आपण पाहिलं, पाणी, शेती, रस्ते, त्याचबरोबर वेगवेगळ्या जाती धर्मातील लोकांना त्या ठिकाणी सभागृह असतील, त्या स्मशानभूमींची काही कामं असतील, हे सर्व गोष्टी आमदार साहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीने फक्त दीड वर्षात केल्या. याचं कारण मागील अडीच वर्ष आपण पाहिलं कोरोनाचा काळ गेला, त्या त्याच्यानंतर पुन्हा सत्ता सत्तांतर झालं. या सगळ्या गोष्टीमध्ये आमदारांनी मागील या कमी वेळामध्ये जवळजवळ तेहतीसशे कोटीचा निधी आणला आहे आणि मला वाटतं पुढील पाच वर्ष जर आमदार साहेबांना नक्कीच भेटणार आहेत आणि भेटल्यानंतर तिथून पुढं मी तालुक्याचं नाही पण जुन्नर शहराचं एक नक्की सांगतो का पुढील पंचवार्षिकला जुन्नर शहरामधून असं एकही काम राहणार नाही का तिथं निधी टाकायची गरज लागेल म्हणून.
धन्यवाद सर.
जोगळेकर साहेब नमस्कार, कसं काय मतदान,
मतदान चांगलं झालेलं आहे.
काय वाटतंय कोण निवडून येईल?
सगळे तुल्यबळ उमेदवार आहेत, पण आम्ही शरददादांचं काम करतोय, त्याच्यामुळे शरददादा निवडून यायची आम्हाला खात्री वाटते.
होगे साहेब काय वाटतंय?
हो, एकदम छान वातावरण आहे. शरद दादा निवडून असं आम्हाला वाटतंय.
आणि सगळ्या शांततेत मतदान झालेलं आहे.
होगे साहेब, काही काळापूर्वी आपण बेनके समर्थक होते, आज शरददादा समर्थक होत आहेत, काय सांगाल यावर?
हॅलो,
हे आता वाटाघाटी आहे त्यांची, फुटाफुटीमुळे आम्ही पण एक निर्णय घेतला, चला आपण आपले एक अपक्ष माणसाच्या मागे जाऊन त्याला पाठिंबा द्यावा.
हा आलं, एक मिनिट, एक मिनिट झालं, एकच मिनिट. हा हा
जोगळेकर साहेब काय सांगाल?
आम्ही शरददादांच्या मागे याच्यासाठी आहे, फक्त शिवाजी महाराजांचा पुतळा त्यांनी जे उभारतायत, जगातला एक नंबरचा पुतळा हा झाला पाहिजे, याच्यासाठी आम्ही शरददादांचं काम करत आहे.
धन्यवाद साहेब. नमस्कार वरपे साहेब, काय वाटतंय कोण निवडून येईल?
सांगता नाही यायचं, आता झालंय मतदान, बघू तेवीस तारखेला, तेवीस तारखेला कळेल.
आपण कोणाला केलं? धन्यवाद भाऊ. नमस्कार गोसावी साहेब, भगत साहेब, जोगळेकर साहेब, आपण सगळे एकत्र आलेले आहेत, काय सांगाल कसं काय निवडणुकीचं आहे?
अरे झाली माझी गेली मुलाखत, त्यांची घे.
जुन्नर तालुक्याच्या कानाकोपऱ्यातनं सगळीकडनं तुतारीचा आवाज आहे. कमीत कमी वीस ते पंचवीस हजार मते आधिक्याने तुतारी म्हणजेच आमचे महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यशील दादा शेरकर यांचा विजय निश्चित आहे.
आता हे तुमच्या सोबत होते आत्ता जोगळेकर साहेब, ते म्हणतायत शरददादा निवडून येतील.
प्रत्येक कार्यकर्त्याचा आपल्या नेत्यावरती विश्वास असतो, परंतु तालुक्याचा जर आवाज पाहिला तर सगळीकडनं तुतारी वाजलेली आहे एवढं निश्चित.
गोसावी साहेब आपलं काय मत आहे?
नक्कीच शंभर टक्के महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत ते माननीय सत्यशील दादा शेरकर हे साधारणतः वीस हजार ते पंचवीस हजार मताधिक्याने नक्कीच निवडून येतील. जुन्नर तालुक्यात महाविकास आघाडीच्या सर्वच घटक पक्षांनी प्रामाणिक केलेलं काम यामुळे निश्चितच दादांचा विजय होणार आहे.
धन्यवाद भाऊ. काजळे साहेब काय वाटतंय कोण निवडून येईल?
अतुल दादा बेनके.
का
अतुल दादांचं काम आहे, तेहतीसशे कोटीचा फंडिंग आणलेलं आहे, विकास निधी आणलेला आहे एवढा मोठा.
फंडिंग आणलं तेवढंच, पण असं काही व्हिजन किंवा मोठा प्रोजेक्ट नाहीये.
हो, लोकांशी कनेक्ट आहेत, लोकांशी कनेक्ट आहेत ना.
अच्छा, धन्यवाद साहेब. मेहर साहेब, आत्ताच आपण सहकुटुंब मतदान करून आले, काय सांगाल ह्या यावेळेसची निवडणूक कशी राहिली आणि कोण निवडून येईल?
यावेळी यावेळची जी निवडणूक आहे ही निवडणूक जरी तुम्हाला अटीतटीची वाटत असली तरी या निवडणुकीमध्ये ज्याप्रमाणे मी मागील निवडणुकीमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की एक लाख टक्के तुतारीचा विजय होणार आहे आणि तेवीस तारखेला गुलाल हा आम्हीच उधळणार आहे, याबाबत आमच्या मनामध्ये कोणतीही शंका नाही. आणि आदरणीय सत्यशील दादा शेरकर हे प्रचंड बहुमताने वीस ते पंचवीस हजार मताधिक्याने निवडून येणार आहेत अशी आम्हाला खात्री आहे.
सत्यशील दादांनाच का आपण पसंती दाखवताय?
सत्यशील दादांनाच पसंती दाखवायचं कारण आहे की यापूर्वी या दोन्ही उमेदवारांना जनतेने आजमावलेलं आहे, पाहिलेलं आहे.
आणि नवीन चेहरा म्हणून सत्यशील दादांना या तालुक्यातील जनता पसंती देत आहेत. दुसरं कारण एक असं आहे की या पाच पाच वर्षामध्ये ज्या काही घडामोडी राजकारणामध्ये घडल्या, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, त्या घडामोडींना जुन्नर जुन्नरची जनता त्याचप्रमाणे महाराष्ट्राची जनता देखील कंटाळलेली आहे. आणि म्हणून एका स्वाभिमानी निष्ठावंत उमेदवाराला की गद्दारी संपूर्णपणे महाराष्ट्रात गाडली गेली पाहिजे म्हणून या जुन्नर तालुक्यातल्या जनतेने सत्यशील दादांना निवडलंय आणि त्यांना मतदान केलंय.
धन्यवाद साहेब. मयूर सर नमस्कार. काय वाटतंय कोण निवडून येईल? नक्की. पुरवण साहेब काय वाटतंय? एक नंबर. मेहर साहेब नमस्कार. काय वाटतंय कोण निवडून येईल?
आशाताई बुचके.
शंभर टक्के.
शंभर टक्के नाही, एकशे एक टक्के.
किती मतांनी येऊ शकतात?
काय तो मताचा फरक थोडा असेल, पण एकशे एक टक्के आशाताई निवडून येणार.
आजच त्या आजारी पडल्या, आज निवडणुकीच्या दिवशीच, काय सांगाल?
त्यांना पहिल्यापासून त्रास होता निवडणुकीच्या धामधूममध्ये, त्यांना ते तो त्रास झाला, परंतु त्यांनी तो अंगावर काढला आणि त्याचा हँगओव्हर आज होऊन आज सकाळी त्यांची तब्येत अजिबात साथ देत नव्हती, त्यामुळे त्या नारायणगावच्या दवाखान्यात ऍडमिट झाले.
थोरात साहेब नमस्कार. पळाले थोरात साहेब. नको ऑनलाईन माझं. चालू करू पाच मिनिटं. अरे बापरे. अरे आधी विचारून दे तुम्हाला काहीतरी, विचारून दे. काय वाटतंय कोण निवडून येणार?
आज या जुन्नरची निवडणूक पार पडली. हा बोलो.
बोला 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 बोला.
आज जुन्नर विधानसभेची निवडणूक पार आपण मतदान केलंय.
मतदान केले का आपण?
जुन्नर विधानसभेची निवडणूक पार पडली आणि आमचा आज जुन्नर तालुक्याच्या जनतेवर एवढा विश्वास आहे का पुन्हा एकदा अतुलदादा बेनके यांना भरघोस मतांनी हे जुन्नर तालुक्याची सुज्ञ जनता निवडून दिल्याशिवाय राहणार नाही. आणि ते आज या मतदानाच्या रूपात जुन्नर तालुक्याच्या सर्वसामान्य जनतेने हे सिद्ध करून दाखवले. आणि येत्या तेवीस तारखेला आपण हा निकाल बघणार तर किती भरघोस मतांनी कमीत कमी वीस हजार पुढं या मतांनी लीडने आमदार अतुल बेनके
अतुल बेनके स्वतः तेहतीस हजार म्हणतायत आणि आपण वीस हजार सांगतायत, नक्की काय खरं समजायचं?
जसे आम्ही आमच्या जुन्नर शहरातून बाहेर गेलेलो नाही, परंतु ज्या प्रमाणावर आम्ही मतदान करून घेतलंय त्या आधारावर मी सांगितलंय की वीस हजार प्लस अतुल शेठ हे निवडून येणार आहे.
पठाण साहेब, आपण यांच्यामध्ये सर्वात ज्येष्ठ आहात, आपण यांच्यामध्ये सर्वात ज्येष्ठ आहात, काय सांगाल, कोण निवडून येईल?
मी जुन्नर शहरात होतो, जुन्नर शहरातलं मतदान पाहिलंय.
जुन्नर शहरात लीडवर कोण राहील?
जुन्नर शहरात पन्नास टक्के घड्याळ चाललेलं आहे, पन्नास टक्क्यामध्ये बाकी सर्व पक्ष चालले आणि पन्नास टक्के घड्याळ चाललेले आहेत.
अच्छा.
नक्कीच अतुल शेठ अतुल शेठ जुन्नरमध्ये सरस राहणार आहे.
पठाण साहेब, विरोधकांनी आपल्या स्वतःवर वैयक्तिक काही कुरघोडी केल्यात, काय सांगाल त्याबद्दल?
आता कसं आहे, राजकारण आहे, शिंतोळे उडतात, त्याच्यात काही जास्त आपल्याला बघायचं नाही आहे. मतदार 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 सुज्ञ आहे.
नाही, त्यामुळे आपल्या घरात पहिल्यांदा पोलीस आले.
हा बोला.
नाही, पहिल्यांदा पोलीस आले आपल्या घरात त्यामुळं.
हो ठीक आहे ना. माझ्या इकडं मीटिंग चालली होती पक्षाची, तर लोकांना असं वाटलं की पैसे वाटतात, ते थोडे घाबरलेले होते. पैसे वाटून म्हणजे ते थोडंसं असं त्यांना वाटलं की इकडून मतदान कमी होईल म्हणून खोटे फोन करून त्यांनी पोलिसांना पाठवलं. माझ्याकडे एकदा नाही, दोन वेळेला माझ्या घरी पोलीस आली, त्यांनी सगळे चेक करून गेले, पण हाती काय मिळालं?
म्हणजे आपलं काय म्हणणं आहे, त्यांची पायाखालची वाळू सरकली.
अहो काय माहिती आहे का, ज्या प्रभागामध्ये मी माझं ऑफिस आहे त्या प्रभागामध्ये बाकीच्या लोकांनी फोन केले का या पठाणच्या ऑफिसमध्ये पैसे वाटतात घड्याळाचे.
आपण वाटत होते का तेव्हा?
अहो हाती काय मिळाला? धतुरा.
धन्यवाद साहेब. ताजने साहेब नमस्कार. काय वाटतंय, कोण निवडून येईल? काय निवडून येईल?
महाविकास तुतारी, रामकृष्ण हरी वाजवा तुतारी. जुन्नर तालुक्यामध्ये सर्वत्र निवडणुकीची घोडदौड चालू असताना एक जनसामान्यांचे नेतृत्व, ज्या नेतृत्वाने जुन्नर तालुक्यामध्ये एक सर्वसामान्य लोकांमध्ये स्वतःची क्रेज निर्माण केली व शेरकर कुटुंब जे तीस पस्तीस वर्ष जुन्नर तालुक्याची अविरत कारखान्याद्वारे असेल किंवा सर्वसामान्यामध्ये एक अविरत सेवा करते, त्या दृष्टिकोनातून जुन्नर तालुक्यातून महाविकास आघाडीला एक उत्कृष्ट प्रतिसाद आहे. त्याच्यात पण त्याच्यातून पण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे कार्यकर्ते असतील, नेते असतील, तालुक्यातले समन्वयक असतील, माजी जिल्हा प्रमुख असतील, संदीप भाऊ ताजने असतील, आमच्यासारखे सर्वसामान्य कार्यकर्ते या ठिकाणी झटून काम करतात व तालुकाभर एक पाहताना महाविकास आघाडीची एक मोठी क्रेज आहे व सत्यशील दादांची एक मोठी क्रेज आहे. कारण का तर आपण इतरत्र विरोधक पाहिले ते एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करते, पण सत्यशील दादांचं एक आपल्याला सौम्य स्वभाव या ठिकाणी पाहायला मिळाला व सत्यशील दादा कोणालाही विरोध करत नव्हते. सत्यशील दादा आपल्या मता
धन्यवाद साहेब. नक्की आपलं मत जाणलं की सत्यशील दादांच्या बाजूने. रज्जाक भाई काय सांगणार?
माझं म्हणणं असं आहे की सत्यशील दादा वीस हजारांनी विन झाले.
सगळ्या समाजाने अ, पाठिंबा दिला, मुस्लिम समाज असो, हिंदू समाज असो, सगळं पूर्ण
आत्ता तिथे बोललं जाते की जुन्नर शहरातून पन्नास टक्के फक्त अतुल बेनके चालले.
पन्नास टक्केपेक्षा साठ टक्के तुतारी चाललेली आहे जुन्नर शहरामध्ये.
तुतारी चाललेली आहे सर्व सर्व
साठ टक्के दहा टक्के आम्ही जास्त सांगणार, कारण शंभर टक्के ना मानतो ना मी, एक हजार एक टक्के पंधरा ते वीस हजारनी सत्यशील दादा निवडून विजय झालाय.
दादा विजय विजयी होतील विजय.
काय वाजवा.
पटेल साहेब, काय सांगणार, जुन्नर शहरातून कसं काय वातावरण राहील, कोण निवडून येईल?
जुन्नर शहरातून वातावरण खूप चांगलं होतं. पासष्ट टक्के तुतारी चाललेली आहे, बाकी पस्तीस टक्केमध्ये सगळे लोक आहे.
असं बोललं जाते मुस्लिम समाज मोठ्या पद्धतीने अतुल बेनकेंच्या सोबत होता.
मुस्लिम समाज नाईन्टी पर्सेंट मुस्लिम समाज पूर्ण तालुक्याचा सत्यशील दादाचे पाठीमागं होता. सत्यशील दादा हे वीस ते पंचवीस हजार वोटनी निवडून येणार. हे काळे दगडाची रेष आहे.
शंभर टक्के.
शंभर टक्के, शंभर टक्के.
शंभर टक्के टक्के.
शंभर टक्के.
धन्यवाद.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी,
वाजवा तुतारी, वाजवा तुतारी, अरे वाजली तुतारी.
वाजली तुतारी.
तेवीस तारखेला गुलाल आमचाच.
काय सांगाल शिरकर साहेब, आज निवडणूक आहे?
आज निवडणूक, आज हा भरघोस मताने विजय आम्ही आण्यापासून नाण्यापर्यंत सगळ्या ठिकाणी फिरलोय. प्रत्येक जण या ठिकाणी सांगतो का एकच नंबरला तुतारी.
धन्यवाद साहेब. काय
एक नंबरनी निवडून येणार शरद दादा.
शरद दादा सोनवणे निवडून येतील?
हा हा सोनवणे एक नंबरनी.
किती मतांनी येतील?
हा पंचवीस तीस हजार मतांनी.
नक्की?
हा.
धन्यवाद साहेब. कर्डिले साहेब, आपण शहर प्रमुख आहात, काय वाटतंय कोण निवडून येईल?
रिक्षाशिवाय चालणार नाही कोणी. सुसाट पळाली रिक्षा.
काय वाटतंय साळवी साहेब, कोण निवडून येईल?
प्रेशर कुकर आशाताई.
नक्की?
नक्की. ताईंना जरी जुन्नर शहरामध्ये मतदान कमी वाटत असलं तरी ताईंचं आदिवासी पट्ट्यामध्ये, पूर्व पट्ट्यामध्ये चांगल्या प्रकारचं मतदान आहे, त्याच्यामुळे शंभर टक्के ताई येणार.
धन्यवाद साहेब. यांचं जनावरं चालू झालंय. कर्डिले साहेब, कोण निवडून येईल?
दादाशिवाय पर्याय नाही.
शरद दादा सोनवणे का सत्यशील दादा?
शरद दादा सोनवणे.
धन्यवाद साहेब.
शरद दादा पंधरा हजार लीडनी निवडून येणार आहे. रिक्षा सुसाट पळाली पूर्ण जुन्नर तालुक्यात, शहरात नाही, जुन्नर तालुक्यात.
धन्यवाद साहेब. काय वाटतंय भावाळकर साहेब, कोण निवडून येईल?
एक नंबर, एक नंबर.
एक नंबर.
अतुल शेठ बेनके एक नंबर.
काय वाटतंय नानावटी?
महायुती.
अ?
अतुल शेठ बेनके.
अतुल शेठ बेनके निवडून येतील. धन्यवाद. मॅडम, काय वाटतंय, कोण निवडून येईल?
नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीत आज आपले उमेदवार अतुल शेठ बेनके हे जसे छत्रपती शिवाजी महाराज अठरा पगड जातीच्या लोकांना घेऊन आपला राज्यकारभार चालवत होते, त्याचप्रमाणे अतुल शेठ बेनके हे पण सर्व जाती धर्मातील लोकांना संघ घेऊन आपला कारभार चालवतात. कोणालाही आजादुजा न करता, कोणालाही भेदभाव न करता आपला कारभार जुन्नर तालुक्याचा ते व्यवस्थित चालवतात. आणि त्यांनी जी कामं केली, जी विकासाची कामं केली, आज सगळ्या लोकांना कळते का कोणता उमेदवार उक- विकासाची कामं करतोय, कोणता उमेदवार नाही करतोय. आज जुन्नर तालुक्यामध्ये तेहतीसशे कोटी रुपये त्यांनी आणले आणि प्रत्येक जाती धर्मातील लोकांना स्मशानभूमी असो, दफनभूमी असो किंवा मंदिर असो, मस्जिद असो, कोणत्याही ख्रिश्चन लोकांचं असो, कोणत्याही जाती धर्माच्या लोकांना जिथे जिथं जी जी गरज पडली ती ती गरजेनुसार त्यांनी तो निधी वाटलेला आहे. असं कोणताही समाज सांगू नाही शकत का आम्हाला निधी भेटला नाही.
अतुल बेनकेंचा विजय किती मतांनी होईल?
जास्तीत जास्त मतांनी अतुल बेनकेंचा विजय होईल, कारण विकास त्यांनी केलेला आहे जुन्नर तालुक्यामध्ये आणि लोक विकासाकडे जातात. आज सुशिक्षित
आपल्याला सदर प्रश्न विचारला असता आपण मोठा उसासा भरला, नक्की आपण त्याच्याबद्दल आपल्या मनात काहीतरी संकोच आहे का?
नाही नाही, काही संकोच नाही. जास्तीत जास्त मतांनी अतुल बेनके विजयी होणार. मागच्या वेळेस पण ते जास्तीत जास्त मतांनी विजयी झालते. ह्या वेळेस पण आम्हाला संप खूप अनु अनुभव आलेला आहे, कारण आम्ही पण क तळागाळातली मतं आणून चांगल्या प्रकारे आम्ही इथं मतदान लोकांना मतदान करायला लावलेलं आहे आणि प्रत्येक गावागावामध्ये जाऊन प्रचार करून आज वोटिंगच्या दिवशी प्रत्येक घराघरातील लोकांना घेऊन येऊन आम्ही सगळ्यांना वोटिंग करायला लावलेलं आहे आणि खूप उत्स्फूर्तपणे लोकांनी प्रतिसाद दिलेला आहे. त्यानुसार मला असं वाटतं की जास्तीत जास्त मतांनी अतुल बेनकेच उमे पुढचे आमदार होणार.
धन्यवाद. आज निवडणूक संपत आलेली आहे, शेवटची आता फक्त पाच दहा मिनिटं राहिलेली आहेत. काय सांगाल, कोण निवडून येईल?
या लोकशाहीच्या विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने आता सर्व आज मतदानाची प्रक्रिया व्यवस्थितरित्या जुन्नर शहरामध्ये पार पडली. आम्हाला शंभर टक्के खात्री आहे का जुन्नर तालुक्यातील जनता ही जुन्नर तालुक्याचे युवा आमदार अतुल शेठ बेनके यांना पुरत परत एकदा विकास काम करण्याची आणि जनतेची सेवा करण्याची शंभर टक्के संधी देणार, याच्या याबद्दल माझ्या मनामध्ये तीळ मात्र सुद्धा शंका नाही.
मागच्या दोन हजार एकोणीसची निवडणूक पण आपण पाहिली होती, तेव्हाही आपण अतुल बेनकेंसोबत होता. यावेळेस दोन हजार चोवीसची निवडणूक पण पाहताय, तेव्हाही आपण अतुल बेनकेंसोबत आहात. काय वाटतंय, यावेळेसची निवडणूक कशी राहिली?
निवडणूक जसं पाहिलं तर या निवडणुकीला सर्व पक्षातील उमेदवारांनी आपलं आपलं नशीब आजमावण्याचा शंभर टक्के प्रयत्न केला, पण आम्हाला या गोष्टी शंभर टक्के खात्री आहे का ज्या पद्धतीने जुन्नर तालुक्यात तीन ते तीन हजार तीनशे कोटी रुपयाची विकास कामं झाली, सर्व जाती धर्मातील लोकांना सोबत घेऊन त्यांच्या विकासासाठी अतुल शेठ अहोरात्र झटले, त्यामुळं हा विजय हा आमच्यासाठी शंभर टक्के यशस्वीच होणार आणि अतुल शेठ बेनके हे जुन्नर तालुक्याचे परत दुसऱ्यांदा तेहतीस हजार मतांनी शंभर टक्के आमदार होणार.
आकिब भाई, मागच्या वेळेस जेव्हा अतुल बेनके निवडून आले होते तेव्हा बराच त्यांच्यावर टीका झाली की अपघाती आमदार म्हणून. यावेळेस पण आत्ता ते निवडून यायच्या चिन्हावर दिसत आहेत, तेव्हा त्यांना बोलतात लॉटरी लागली. यावर नक्की काय सांगणार?
आता बघा, दोन हजार चौदाला सुद्धा हेच तीन उमेदवार, जे दोन हजार एकोणीसला तीन उमेदवार होते, हेच तुल्यबळ दोन हजार चौदाला सुद्धा होते. तेव्हाच्या दोन हजार चौदाच्या तुलनेमध्ये मुस्लिम समाजाचं मतदान हे विभाजन झालं, आदिवासी समाजाचं आमचं हक्काचं मतदान विभाजन झालं. ते मतदान दोन हजार एकोणीसला आम्ही फाटाफूट होऊ दिले नाही. आमचं जे आयटम, आमचं जे मतदान आहे हे आम्हाला आमचं मतदान आम्ही सेव्ह करण्यामध्ये शंभर टक्के यशस्वी झालो. त्यामुळे आमचं मतदान दोन हजार एकोणीसला हे चाळीस हजारावरून डायरेक्ट पंच्याहत्तर हजारावर गेलं. आमच्या मतदानाचं विभाजन झालं नाही. आणि यांचं हे जे म्हणतात अपघाती आमदार हे ते आता परत हे का कारणं शोधतील त्या गोष्टीचं. आता पराभवाला कारणं खूप असतात, त्यामुळे आता जर त्यांचा पराभव झाला तर ते नाही तशी अजून कारणं शोधतील, त्या त्याबद्दल आमच्या मनामध्ये शंका नाही.
आपण पण खूप लोकांवर कोणत्याही भाषेत टीका करता, पण ह्या निवडणुकीमध्ये आपण कुठेही टीका करताना कुठं दिसले नाही, नक्की कारण काय?
विषय असा आहे की मी शंभर टक्के मी टीका करत नाही. मला आलेल्या कमेंट्सला जेव्हा मला मेन्शन करतात किंवा जे मला प्रश्न विचारतात त्याला मी डिफेन्स करण्याचा प्रयत्न करतो. पण मी एक गेल्या पंधरा वीस दिवसामध्ये एक विषय ठरवला होता की सोशल मीडियावर टाईमपास करण्यापेक्षा लोकांमध्ये जाऊन काम करायचं, चार मतं आपल्याला जास्तीची कशी भेटतील व चार मतं अतुल शेठला कशी वाढून भेटतील या गोष्टीचा माझ्या डोक्यामध्ये मी एक संकल्प केला होता. त्यामुळं मी सोशल मीडियाला या पंधरा दिवसामध्ये जास्त काही रिस्पॉन्स दिला नाही. शक्यतो एकदम दहा टक्केसुद्धा बोलायचा प्रयत्न मी केला नाही. जेवढा मला जमलं तेव्हा मी तेवढं मी त्यांची बाजू मांडण्याचा प्रयत्न केला.
सध्या आदिवासी विभागातून देवराम लांडे सुद्धा उभे आहेत, त्यांचा फटका अतुल बेनकेंना बसेल का?
नाही, मला नाही वाटत की देवराम शेठ लांडे साहेबांचा फटका अतुल शेठ यांना बसणार.
दोन दिवसापूर्वी भाऊ देवाडे यांच्यावर अतुल बेनकेंचे खंदे समर्थक भाऊसाहेब देवाडे यांच्यावर गुन्हा दाखल झाला. ते असं बोललं जातंय की ते फरार आहेत, याचा फटका अतुल बेनकेंना होऊ शकतो का?
नाही, भाऊसाहेब देवाडे हे काय फरार नाही. त्यांनी त्यांचं जे म्हणणं होतं ते त्यांनी त्यांचं व्यक्तिगत मत त्यांनी काल त्यांच्या एका न्यूज चॅनलच्या मार्फत त्यांनी त्यांचं मत व्यक्त केलं.
आणि जे काय असेल कायद्यामध्ये जे व्यवस्थित असेल ते कायदेशीर मार्गाने पोलीस प्रशासन त्या गोष्टीचा शंभर टक्के तपास करेल.
नाही, अतुल बेनकेंनी सांगितले जर का आरोपी असेल तर कोणी असेल त्याच्यावर गुन्हा दाखल करावाच, पण या सगळ्या गोष्टींचा या निवडणुकीवर काय परिणाम पडू शकतो का?
हो, सॉरी, काय?
या सर्व गोष्टींचा निवडणुकीवर काय परिणाम पडू शकतो का?
हां, नाही, अतुल शेठ बेनके हा अतुल शेठ बेनके हे खूप सुसंस्कृत आणि उच्च शिक्षित आणि खूप संयमी नेते आहेत. त्यांना ज्या गोष्टी पटत नाहीत ते ते स्पष्ट बोलणारे अतुल शेठ बेनके आहेत. त्यामुळे त्यांनी त्यांचं मत मत जे व्यक्त केलं हे काय चुकीचं नाही. ते त्यांच्या सुसंस्कृतपणाला कालही जागले होते आणि आजही ते त्याच पद्धतीने सुसंस्कृत पद्धतीने पुढे चाललेले आहेत.
धन्यवाद साहेब.
Thank you very much.